हॅलो एव्हरीवन, तर स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. आज आहे माझ्या लग्नाच्या घाणा बांगड्या, म्हणजे बांगड्या भरायचा कार्यक्रम आहे आणि मला एवढं लेट झालं आहे, मला सगळे घरचे ओरडतात आहेत. तर मी तरी पण ब्लॉग बनवते आणि मला नव्हतं वाटलं की मी ब्लॉग बनवेल. सो आता सगळ्या बायका वगैरे आल्यात आणि मला ऑलरेडी बाहेर पण जायचं होतं, पण ते सगळं कॅन्सल करून आता मी आवरलं आहे. मला अजून इयरिंग घालायचे, गळ्यातले घालायचे आणि बायकांनी एवढी घाईघाई केली आहे ना, सो तो घाणा बांगड्याचा काय असतो तो कार्यक्रम आता चालू करतोय. म्हणजे त्या सगळ्या बायका आलेल्या आहेत तिथे मागे, मी तुम्हाला दाखवते कार्यक्रम कसा चालू झाला आहे. काय? हं?
घ्या ती बांधायचं, घ्या इकडं.
कुठे? तिकडेच आहे.
डोळ्यावर लावलं पार.
मी आलेच.
ते आधी बांधून या की गाणं बाई, कोण कोण नाही, आधी जात्याला बांधू दे. हा, पण जात्यालाच बांधा.
आलं का?
तिला लावा नवरीला.
नाजूक तिला जरा नाजूक लावा बरं.
नाही नाही, काय नाही होत त्याला.
नाजूक
गडीभर काय होतं त्याला?
आजचा दिवस हा,
शांताबाईंना नाव नाही, पण आवाजात फरक झाला आहे.
लय रडतंय बाया, कोणाचं आहे ग? पूनमचं आहे का?
आंघोळ घालतेत त्याला.
होय. सरू का पुढं आता? कात्रीने कातरून टाका. बांधायचं झालं.
हात लावा, हात लावा की.
हा.
पाणी जाम बांधा बर का, नाही तर.
काहीतरी आणा चाकू बिकू आणा, नाही तर कात्री.
सहा जणी झाल्या का? एक जण अजून हात लावा.
एवढी
तिळा तांदळाचा घास.
गाना मी बारीते
सगळी गडबड चालू आहे इकडे, पोळ्याचा स्वयंपाक चालू आहे. बाहेर ही गडबड आणि आमच्या मम्मीची वेगळी गडबड. त्या बाळाला आंघोळ घालायचं चाललंय. ते बोलतात आता पहिल्या बांगड्या भरायच्या असतात आणि मग देवाला पाया पडायला जायचं. पण मी अजून मेहंदीच नाही काढली आहे, कारण आज 3 तारीख आहे, माझं लग्न 7 तारखेला आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आता फक्त दोन दोन बांगड्या भरणार आहे, मग देवाला पाया पडायला जाणार आहे आणि नंतर मग मेहंदी काढून मग परत चुडा भरणार आहे. मला या व्हिडिओ काढायची होती बांगड्या भरताना. ठीक आहे, बघू आता काय होतं.
आणि ते ह्याच्यात पिसात, त्या पिसात घ्या की पूजीचं.
पप्पांना करा फोन. पप्पांना फोन करा म्हणा या.
<laughs> जोरात पडलाय.
देवात पुजतात. काय म्हणली?
चुडा काढते चुडा ओटीचा तुझं. मग ती पुसून घे, मग बांगड्या भरते बायका. तुझ्यामुळे कुठे तेवढा वेळ झाला. किती बायका येऊन गेल्या माहिती?
हा.
मग
मला फोन का नाही केला मग?
म्हणलं कामात असतं, चहा पिणार आहे का?
पेणार आहे.
काय ते त्यांचं ते करते घे ना. काय पाहिजे?
म्हणजे मी पाया पडले सगळे, तू परत वाकायला लावती का मला?
अगं बस.
हा. 1, 2, 3, 4, 5, 9, 12 झाले. चार चार लावायचे ना? पाच पाच लावायला. पाच पाच का? घे आता चेहरा.
चार्जिंग चार्जिंग लाव चार्जिंग लाव.
चुड्याला तर
स्विच ऑफ पडलाय बा. जा तू लाव, 1% चार्जिंग आहे त्याला पळ.
आता हे पीस व्हायचंय.
बाय.
ए बंद कर बा.
हाय असं उचलून मान. आता उचलतो हाय. हातात नाही बसत ते.
मला बांगड्या भरायच्या होत्या, बट मला मेहंदी काढायची राहिली आहे म्हणून मी बांगड्या नाही भरल्या. त्यामुळे मग आता मी माझ्या नावच्या बांगड्या, माझा चुडा पुजून ठेवलेला आहे, तो आता मी परवा दिवशी भरणार आहे आणि उद्या मी मेहंदी काढणार आहे. आता आम्ही चाललो आहे देवाला दर्शनाला, म्हणजे सगळ्या देवांच्या गावातल्या ओटी भरण करायचं देवाचं आणि मग घरात परडी भरायचे. तर चला माझ्याबरोबर तुम्ही पण देवाला.
काकू ऐक ना काकू, दुसरं ताटात हळदी कुंकू काढ, मी ताट घेऊन चालली.
तिथं आहे की हळदी कुंकू?
अजून एक लिंबू
तिथलं लावाय पुरतं नेऊन दे तिला.
नाही काय दोन चार लिंबू.
ने जा.
आता आम्ही आलो मंदिरात पाया पडायला आणि नैवेद्य ठेवायला.
किती दादा ह्याच्यावर ठेव.
बोटीवर नारळ ठेवते.
नारळ द्यावा एक.
खालतं ठेवायचं, खालतं.
पलीकडे
हा, दोघं सगळे हा.
निवड ठेव.
पदर मी सगळं गोळा.
कोस की इकडं, कोस इकडं.
पदर इकडे हा हा इकडे हे हा आणि पत्रिका बाशिंग तिथं ठेव वर.
दिवाळी तिकडं.
हळदी कुंकू लावला.
हा लाव की हा वर नाही बसणार.
बसेल की.
हा, वर बसू टोपी बसेल का?
ठेव अशी उभी. हा ओकेच.
हा राहू दे. हा खाली ठेव.
राईट केला का? हाय गाईस, हे नवरदेव नवरी. हा, कुठे आहे तुझा नवरदेव?
नवरदेवाच्या घरी असतो घेत असते का?
त्यांच्या घरी आहेत.
इकडे पिशवी घ्यायला तुला घेतले.
स्माइल करा.
हा?
मला घेतले.
चला वळा इकडे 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 शेट इकडे जायचे आपल्याला. देव इकडे.
देव इकडे आहे का तुमचा देव?
कार्यक्रम करा. नारली देवी माता वाचा.
नाही लिहिले तिथं वरती.
नाही नाही, ह्यातली चार हे आहेत ना.
ती बहिणी बहिणी आहेत असत्या. देवाचं नाव नाही इथं.
तर मित्रांनो, सकाळपासून मी ब्लॉग बनवते आणि आता संध्याकाळ झाली आणि माझा ब्लॉग एंड झाला आहे. दिवसभर आम्ही काय काय केले, आज घाणा बांगड्याचा कार्यक्रम झाला आहे, कसा पार पडला, तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितलाच असेल. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
Bye bye.